गेल्या अनेक दिवसांपासून वाळू तस्करांनी कोपरगावच्या धारणगाव कुंभारी गोदावरी नदीपात्रात वाळू तस्करीचं आणि वाळू उपसाचं थैमान घातलं असून याबाबत S9 चॅनलनं बातमी प्रसारित केली होती. याबाबतीत महसूल प्रशासन फक्त बघ्याची भूमिका घेत होते. मात्र याकडे आता स्वतः आमदार आशुतोष काळे यांनी लक्ष घातलं असून वेळप्रसंगी गाड्या पेटवायला मागेपुढे पाहणार नाही असा इशारा आमदार काळे यांनी प्रशासनाला दिलाय. माजी आमदार अशोक काळे दुसऱ्यांदा आमदार झाल्यानंतर धारणगाव कुंभारी शिवारातील नागरिकांच्या दळणवळणाचा विचार करून जुन्या पुलाऐवजी नव्या आणि मोठ्या पुलाचं काम तातडीनं सुरू करून पूर्ण करण्यात आलं. हा पूल ग्रामस्थांसाठी मोठा दिलासा ठरला. मात्र अलीकडेच या नव्यानं उभारलेल्या पुलाखाली प्रचंड प्रमाणात अवैधरित्या वाळू उपसा सुरू असल्याचं समोर आलंय. त्यामुळे वडिलांनी उभारलेला पूल मुलाच्या कार्यकाळात ढासळणार की काय अशी चर्चा सुरू झाल्यानं आमदार आशुतोष काळे चांगलेच आक्रमक झाल्याचे बघायला मिळाले. त्यांनी स्पष्ट शब्दात पोलीस आणि महसूल यंत्रणेला इशारा दिलाय की वाळू तस्करांवर तातडीनं कारवाई झाली नाही तर मला कायदा हातात घ्यावा लागेल. वेळ आलीच तर वाळूच्या गाड्या पेटवायलाही मी मागेपुढे पाहणार नाही असा सज्जड दमच त्यांनी पोलिसांना भरला. त्यांच्या या आक्रमक भूमिकेमुळे प्रशासनात खळबळ उडाली आहे. स्थानिक नागरिकांनीही वाळू माफियांवर कारवाई करण्याची मागणी अधिक जोरात मांडायला सुरुवात केली आहे. आता प्रशासन या प्रकारात काय पावलं उचलते याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. याविषयी आमदार काळेंनी अधिक सांगितलं.
वारंवार तहसीलदार साहेब असतील, PI साहेब असतील, त्या दिवशी ॲडिशनल SP साहेब त्यांनाही लक्षात आणून दिलं हे तुम्ही एकत्रित पोलीस यंत्रणा असेल आणि महसूल यंत्रणा असेल या दोघांनी मिळून ते वाळूचा <coughs> उपसा त्या ठिकाणी थांबवावा. कुंभारी धारणगावचा पूल बरेच वर्षची मागणी होती. माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब यांनी ती मागणी पूर्ण करून लोकांना दळणवळणाच्या दृष्टीने तो महत्त्वाचा प्रश्न सोडवला आणि त्या पुलाच्या जवळून वाळू काढताय. तर आजही मी SP साहेबांशी बोललो, त्यांच्याही कानावर घातलेलं आहे आणि माझी पोलीस यंत्रणेला आणि महसूल यंत्रणेला आता अशी चेतावणी आहे, तुम्ही जर त्या ठिकाणी वाळू उपसा थांबवला नाही तर मला कायदा हातात घ्यावा लागेल. वेळ पडली तर त्या गाड्या पेटवायलाही मी मागे बघणार नाही. तर ही खाजगीमध्ये सांगितलेलं आहे, आज पत्रकारांच्याही समोर मी या ठिकाणी सांगतो.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.